नमस्कार अंजली स्पेशल चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते आज मी तुम्हाला डायरेक्ट कपड्यावरती छाती छत्तीस छातीची छाती, छाती, कटोरी ब्लाउजची मार्किंग दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने तर या ठिकाणी बघा माप घेतलेली आहेत पूर्ण उंची साडे तेरा आहे छाती छत्तीस आहे पुढील गळा सहा आहे मागील गळा नऊ आहे भाई आवडीप्रमाणे घ्यायची तर या ठिकाणी बघा मी कपडा ऐंशी सेंटीमीटर घेतलेला आहे त्याच्यापेक्षा जा थोडासा जास्त आहे आता आपण माघील माप टाकायचं ज्या मैत्रिणींना पेपर कटिंगचा कंटाळा येतो पेपर कटिंग, कटिंग तुमची परफेक्ट झालेली आहे तर डायरेक्ट तुम्ही कपड्यावरती पण माप टाकू शकतात तर या ठिकाणी बघा मागील उंची साडे तेरा आहे त्याच्यात ते आपण अर्धा इंच जास्त घेतली तर या ठिकाणी चौदा वरती मार्किंग करून घ्यायची आणि वरती शोल्डरला एक लाईन मारायची नाहीतर डायरेक्ट शोल्डर घेतली तरी चालेल मग मा आता मागील गळा आपला नऊ आहे तर मी या ठिकाणी बघा साडेपाच शोल्डर घेतली मोंढा उंची सहा इंच छाती छातीचा चौथा भाग नऊ आणि शिलाई माझी मग या ठिकाणी शिलाई मार्जिन दीड इंच घ्या किंवा दोन इंच घ्या तर मी या ठिकाणी दीड इंच मागच्या साईडला घेतली आता आपली जेवढी घडी आलेली आहे तर साडे दहाची घडी आली तर खाली सुद्धा आपण साडे दहा वरती मार्किंग करायची आणि साईडला लाईन मारून घ्यायची आता आपल्याला माखील मुंड्याचा आकार देण्यासाठी या ठिकाणी पाऊण इंच घेऊन शोल्डरला जोडून घ्यायचे आता मागील गळा उंची आपली नऊ आहे तर या ठिकाणी मी पाहून घेतलं कारण की आपल्याला जास्त पसरट गळा करायचा नाहीये गळारुंदी गळारुंदी या ठिकाणी अडीच घेतली गळा उंची नऊ आता वरती आपण अडीच घेतलेली आहे तर खालच्या साईडला तीन सव्वा तीन घेऊ शकतो पण हा आपण जास्त पसरट करणार नाहीये आता ही बॉक्स तयार करून घ्यायचा आता हा आपण बॉक्स केला आणि त्यानंतर सुद्धा आपण बाहेरून जर घेतलं तर आपल्याला गळ्या रुंदी सव्वा दोन इंच घ्यायची हा नॉर्मल गळा झाला जास्त उंची पण नाही आणि गळा पसरट व्यवस्थित ब्लाउजला दिसतो हा मागील टक्स उंची ते गळ्याच्या खाली घेतली आता गळ्याला आपल्याला उतार द्यायचा आहे गळा उंची जास्त असते त्यावेळेस जा आपण या ठिकाणी गळ्याला उतार देतो आता या ठिकाणी बघा पुढील माप टाकण्यासाठी आपल्याला ओपन बाजूवरती माप टाकायचं आता वरच्या साईडला आधी आपण एक लाईन मारून घेऊ या ठिकाणी आपण शोल्डर घेणार आहे आता लाईन मारलेली आहे तर आपण डायरेक्ट कपड्यावरती कटोरी पण वाढवणार आहे तर आधी या ठिकाणी आपला कपडा जर पुढे मागे असेल तर एक लाईन मारून घ्यायची त्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघा दोन इंच घ्यायचे शिलाई मार्जिन से। जर तुम्ही शिलाई मार्जिनला अडीच इंच घेता अर्धा इंच घेता असाल तर या ठिकाणी अडीच इंच घ्या तर मी पाव इंच शिलाई मार्जिन घेते तर मी या ठिकाणी फक्त दोन इंच घेतले त्याच्यानंतर आपल्याला शोल्डर घ्यायची शोल्डर व्यवस्थित बघायचं की आपला टेप हल्ला नाही गेला पाहिजे परत मोंडा उंची सहा इंच छातीचा चौथा भाग घ्यायचा आता आपल्याला तर नऊ इंच घेतला तर या ठिकाणी बघा मागच्या साईडला आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेतली या ठिकाणी मी दोन इंच घेते तर दोन इंच का घेतली ते सुद्धा मी तुम्हाला सांगेन पुढे आता पुढील गळा आधी आपण उंची घेऊया मागील उंचीमध्ये अर्धा इंच घेतो पुढील उंची मध्ये एक इंच घेतो तर साडे चौदा वरती आपण पूर्ण उंची घेतली मग खालच्या साईडला एक लाईन मारून घ्यायची त्यानंतर साईडला सुद्धा एक लाईन मारायची आता मोंढ्याचा आकार तर या ठिकाणी पाऊण इंच घ्यायचे आणि शोल्डरला जोडून घ्यायचे मागील मुंड्याचा आकार देताना आपण पुढे आपण घेतो तर या आतल्या साईडला आपण अर्धा इंच घेऊन पुढील मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा रुंदी गळारुंदी रुंदी मागच्या साईडला किती घेतली मग तुम्ही अडीच घेतली सव्वा दोन घेतली किंवा दोन घेतली गळा उंचीनुसार घेणार तर त्यानुसार रुंदी घ्यायची या ठिकाणी सुद्धा मी तीन इंच घेतले आणि बॉक्स तयार करून घ्यायचा पुढील गळ्याचा आकार आता आपण क्रॉस पट्टी आता नेहमीप्रमाणे टाकतो पेपरवरती त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा क्रॉस पट्टी घ्यायची कमरेच्या साईडला अडीच इंच हुकलोकच्या पट्टीला साडेतीन इंच घेतले निम्म्यापर्यंत सरळ घेऊन क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आता आपल्याला कटोरीचा पॉइंट घ्यायचा आता मध्य घेतो आपण तर या ठिकाणी बघा मध्यावरती मी पॉईंट घेतला मोंढ्यापासून दोन इंच दोन किंवा सव्वा दोन येईल जसं तुमचं छाती घेर असेल त्यानुसार या ठिकाणी येणार आता इथून आपल्याला अडीच इंच घ्यायचे म्हणजे आपल्याला कटोरीचा आकार व्यवस्थित येतो आणि गळ्याला अर्धा इंच घेऊन व्यवस्थित आपण कटोरीचा आकार देतो इथपर्यंत आपण पेपर कटिंगवर कर करतो त्याप्रमाणे केलं आता बदल काय करायचं ते तुम्हाला सांगते या ठिकाणी बघा आपण किती आहे दोन इंच आहे तर एक अशी सरळ लाईन मारून घ्यायची परत आपल्याला गळ्याला जोडून घ्यायचं त्यानंतर कमरेकडून आपल्याला काय करायचं आहे आता ही आपण क्रॉस घेतलेला आहे ते राहू द्या आता इथं शिलाई मार्जिन सहित दोन इंच घेतले तर याच्यातले शिलाईमध्ये पाव इंच जाणार तर मग आपल्याला या साईडला एक इंच घ्यायचे आणि आता याचा मध्य घ्यायचा मध्य याचा चार वरती येणार आणि खालच्या साईडला दीड इंच आता आपल्याला हे तिन्ही टोक जोडून घ्यायचे तर या ठिकाणी आपल्याला जो वाढवायचं नाहीये तर जे आपण पुढे जे पॉइंट घेतलेला आहे जसं आपण पेपरवरती मूळ कटोरी पासून वाढीव कटोरी करतो त्याप्रमाणे या ठिकाणी आपल्याला करून घ्यायचं आहे आता याच्याच खाली आपल्याला एक इंच वाढवायचे आणि खाली जे टक्स घेतलेला आहे तिथं जोडून घ्यायचं बघा किती सोपं आहे ना डायरेक्ट कपड्यावरती सुद्धा आपण कटोरीचं माप टाकतोय इथपर्यंत आलं आता हे मोंढ्यामध्ये आतील मोंढा आणि कटोरी मधील दोन इंच अंतर आलं तरी ब्लाउज आपला व्यवस्थित परफेक्ट बसणार आहे कुठलीही अडचण येणार नाही आता क्रॉसपट्टी आपल्याला सेपरेट काढायची असते तर ती इथे काढणार तर आधी आपण काय करणार बाईचं माप टाकणार आहे क्रॉसपट्टी आपण नंतर घेऊया तर आता आपल्याला या ठिकाणी बघा छातीचा चौथा भाग आपण बाहीचं माप टाकतो तर या ठिकाणी आपल्याला एकोणीस यायला पाहिजे तर तुम्ही म्हणता अर्धा इंच जास्त का घेणार आपण बाहीचं माप टाकताना तर आपण कपड्यावरती माप टाकतो मागच्या साईडला दीड इंच आपण शिलाई मार्जिन घेतली पुढच्या साईडला दोन इंच घेतली तर कमी पडायला नको म्हणून आपण अर्धा इंच जास्त घेणार तर या ठिकाणी आपल्याला कपडा नऊ इंच भेटतो तर खालच्या साईडला आपल्याला दीड इंच वरती एक लाईन मारून घ्यायची तर ही का पट्टीसाठी दुमड एक इंच आणि शोल्डरला पाव इंच तर अशा म्हणून आपले दीड इंच खाली सोडले तर भाई उंची आपल्याला साडेसात मिळणार मग इथून बघा खोली घेतली मी साडेतीन इंच आणि इथून दोन इंच बऱ्याच मैत्रींचं म्हणणं असतं तुम्ही इथं दोन घेता कधी दीड घेता भाई उंचीनुसार आपण या ठिकाणी कमी जास्त करत असतो राहिलेल्या भागाचे दोन भाग करायचे मध्य घेतला आणि असा बॉक्स करून मागील मुंड्याचा आकार आणि पुढील मुंड्याचा आकार करायचा या ठिकाणी बघा पुढील मुंड्याचा आकार करण्यासाठी मी मागील मुंड्याचा आकार सुद्धा करून घेतला घेराला एक इंच आतमध्ये घेऊन जोडून घेतलं इथपर्यंत लक्षात आलं आता आपण या ठिकाणी लगेच क्रॉस पट्टीची मार्किंग करूया आता मी इथून सुद्धा घेतलं असतं पण तुम्हाला दिसलं पाहिजे म्हणून पाव इंच मी सोडून मी मार्किंग करते म्हणजे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की आपली क्रॉसपट्टी कुठे घेतली तिथं साडेतीन इंच घेतले आणि या ठिकाणी जेवढी आपली घडी आहे तेवढी आपण या ठिकाणी घ्यायची आणि अडीच इंचावरती मार्किंग करायची निम्म्यापर्यंत सरळ लाईन मारायची आणि साडेतीन जिथं आपण घेतलेलं आहे तिथं अशी क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं ही झाली आपली क्रॉसपट्टी तयार आता भाई आपण या ठिकाणी कपडा सरळ करून घेऊ तर पुढील मांड्या मुंड्याचा आकार देण्यासाठी आपण दोन्ही मुंड्याचे आकार दिले पण या साईडला सुद्धा मी मार्किंग करून दाखवते डायरेक्ट आपण कटिंग करतो कटिंग कर करताना पण तुम्हाला दाखवण्यासाठी या ठिकाणी बघा साडेतीन घेतले इथून दोन इंच घेतले आणि मागील मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा दोन्ही मोंढ्यामधील मागील आणि पुढील मोंढ्या अंतर पावणे इंच आलं पाहिजे हे काळजी घ्यायची त्यानंतर दंडगेऱ्याला एक इंच घेऊन तिरकस लाईन मारून घेतली तर हा मागील भाग पुढील भाग क्रॉसपट्टी आणि भाई आणि जो उरलेला भाग आहे तर या ठिकाणी बघा आपण उतार दिला नव्हता तो उतात देऊन घेतला त्याचबरोबर कटोरीचा टक्स द्यायचा आता टक्स आपण नेहमी मूळ कटोरीमध्ये वाढीव मध्ये किती घेतो अडीच इंच घेतो त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा आपले अडीच आलेले आहे तर या ठिकाणी बघा आणि इथे असं दोन्हीचं मिळून आपलं अडीच इंच येतं तर या ठिकाणी सव्वा इंच घ्यायचे दोन्ही साईडला आणि टक्स उंची अडीच इंच आणि ही झाली आपली कटोरीचा टक्स सुद्धा घेऊन झाला आता जो राहिलेला भाग आहे तो हुकलुक पट्टी, कमर पट्टी कमरपट्टी गळपट्टी यासाठी आपण वापर करणार तर आजची तुम्हाला मार्किंग कशी वाटली डायरेक्ट कपड्यावरती कटोरी ब्लाउजची छाती छत्तीस तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा